नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माऊलीने आले आले हात दाखवला, म्हणलं चल बस पटक्यास, लय उशीर झालाय. आणि आम्हाला जिकडे जायचं ना त्या रस्त्याला पंप नाही, त्याच्यामुळे म्हणलं गाडीचं पोट भरून गाडीला खाऊ घालावा, म्हणजे आपल्याला मागे येईपर्यंत चिंता नाही. मग संतू म्हणलं माई पाचशे घ्या आणि गाडीत काय बसते तेवढं सगळं टाकून द्या. पाचशेचं आम्ही गाडी फुल केली आणि निघालो पुढं. आणि माझ्यासोबत होता संतू, माऊली आणि मुकिंदा माने पाटील. यांच्या बडबडीत मला कळलंच नाही एवढा रस्ता खराब होता का काय होता. आम्ही डायरेक्ट पोहोचलो आम्हाला जिथं जायचं आहे तिथं. एकदम माळ रान होतं तिकडं आणि थोड्याच वस्त्या होते, एक दोनच घरं होते. तर विकासने आम्हाला त्याच्या घरावरून हात केला. विकासने नवीनच काम चालू केलं घराचं. म्हणलं चला बघू तरी कसं काय आतून बाहेरून. वर गेलो तर रोहन पाणी मारीत होता. म्हणलं काकांनी लय काम सांगितलंय मला, नवीन स्लॅब आहे म्हणून. खाली आलो तर बघितलं तर मुकिंदा त्याची सेटिंग चालू होती. विकासला कसं काय नियोजन आहे आणि याचा साक्षीदार आहे ना. म्हणलं चला आपण बघून येऊ पुढं काय नियोजन चाललंय कसं. तर तिकडं गेलो तर तिकडं मस्तपैकी आहे ना भाकरी चालल्या होत्या चुलीवरल्या आणि खरपूस, म्हणजे असं वाटलं काय लगेच खायला पाहिजे, पण थोड्या वेळात भेटणारच होते आपल्याला, त्याच्यामुळं आणखीन पुढं गेलो. मग इकडं आबा बसले होते. आबाने गेल्या गेल्या पहिले हात जोडले, राम राम.
राम राम.
म्हणलं ठीक आहे, राम राम. आणि इथं चाललेला होता रस्सा. संतू म्हणलं बघतो मी याच्यात काय आहे का, पण हे येसूर टाकून केलेला रस्सा होता एक नंबरचा. आणि तोवर तिकडं ताईने त्याच्यात थोडी कोथमीर टाकली. मग संतू मला उखर कुठं आहे, त्याला म्हणलं हो की इकडं उखर टोलली. आणि ही कशी बघती बघा ना. हो,
ना ना वय किती आहे तुमचं?
उठ. मग ऐंशी नऊ शंभर वर्ष पुढे गेले.
शंभरच्या पुढे गेले का?
हे होते विकासचे आजोबा, ज्यांचं वय शंभरच्या पुढं गेलं. आणि आम्ही मस्तपैकी काही वेळ गप्पा मारल्या, कारण निवद दाखवायला बाकी होता, त्याच्यामुळे जेवायला बसता येणार नव्हतं. आणि शेवटी काही वेळाच्या अंतराने आम्हाला आलं बोलावणं, चला घ्या बसून. विकासने स्वतः आमचा व्हिडिओ शूट केला आणि तो पण दिसला पाहिजे म्हणून त्यांनी लगेच कॅमेरा सेल्फी घेतला. मुकिंदा म्हणजे खतरनाक भाऊ. मुकिंदा कुठं काय करीन सांगता येत नाही. त्यांनी तळ्याच्या पाण्यात हात धुवून गुळणा केलाय. आणि मग म्हणलं चला पुढं. तर संतू म्हणलं मी भात घेऊन आलो. मग विकास म्हणला तर भाकरी पण तिकडे घ्यावं लागते. मग सगळं घेऊन विकास आलाच माझ्या मागं हाय हाय करीत. म्हणलं चल ठीक आहे.
बसायला पण काय होत वारं लागत आहे ना.
नाही नाही हे बसा.
बसा बरं असं.
इकडं मस्तपैकी कांदा, लिंबू, टोमॅटो चिरून ठेवला होता. काही लोक जेवायला पण बसले होते. आणि आता आम्हाला जेवायला बसायचं होतं. खाली मस्तपैकी जागा साफ करून घ्यावं म्हटलं, तर तिथे नेमकं काँग्रेस आडवा आला. मग दीदी म्हणली मी काढते तेवढं उपटून. दीदीने केला ट्राय, पण तिला काय नाही जमलं. मग रोहन म्हणला आता मै मेरी बारी. म्हणलं ठीक आहे रोहन, तुझं होते. आणि रोहनने खरोखर ते बाजूला केलं, मला एकदम छान जागा करून दिली बसायला.
जेवण मला ना तुमच्या पोटात जाऊ दे आधी.
बसा ना. हा?
नाही.
तर आहे ना तुम्ही एका जागेत ते त्याच्यात काढ ना.
ए यार, टेस्ट तिखट नाही ती.
नको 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 नको, खरंच नको, खरंच नको, सगळा खेळ होईल मग.
काय रे,
संतुला.
खरं तर मला आणि ज्ञानाला मटण जमत नाही खायला, त्याच्यामुळे आमच्यासाठी स्पेशल कोंबडा कापला होता गावरान विकासनी. विकासच्या गळ्यात माळ आहे, पण विकास तरी पण बिंदासपणे सगळ्यांना वाढायचं काम करीतोय. आणि मटणचं कालवण पण लय भारी झालं होतं, मुकिंदा म्हणत होता.
ए भाऊ, पोटभर जेवायचं.
लय जेवण मी.
थोडीच टाक बस आहे.
अहो ब्लॉग आहे.
लय मोठा ब्लॉग आहे हे.
हा ब्लॉग आहे फक्त.
हे तीन चार हजार लोकांचा सबस्क्रायबर आहे.
हा ब्लॉग आहे फक्त, बाकी काय नाही. आवाज बिवाज काय नाही येणार आपला, जे बोलतोय ना ते आवाज नाही येणार आपला.
संतू.
तरी नको.
मुकिंदानी एकदम चुरून मुरून नळ्या नुळ्या बारीक बघून दुर्बिणीवानी एकदम फुकून बिकून एकदम साफ करून एकदम पोटभर मुकिंदाचं जेवण झाले. मुकिंदा म्हणतो मी जर दुसऱ्या पंक्तीला असलो ना, म्हणजे सांबर भात असं काय असलं ना, मी पाच मिनिटात उठतो, पण अशा पंक्तीला विषय नाही आपला. आणि तोवर ना ज्ञानाने एकदम असं दोन तीन फुरके मारले. खरं तर कंदुरीचं मटण खायची एक वेगळीच मजा असती, कारण आपण जे घरी करतो ना त्याच्यात आणि याच्यात लय फरक होतो. आणि ही खाल्ल्यावर एकदम असं म्हणजे जिभेवरची चव दोन चार दिवस तर सहज राहते. आणि आजचे जे आमचे अन्नदाते होते ते होते विकास खटके. त्यांचं थोडं अभिनंदन केलं माऊलीनी, का असं काय असलं तर आम्हाला सांगत जा बिगर विसरता. जावा का?
<laughs> जा मग काय,
हा आता मग काय,
त्याच्यामुळे तुम्हाला लवकर जेव्हा पडते.
हा नाही नाही बरं झालं.
हा, हे काय येतं, पाणी येतं थोडी.
मुकिंदानी बाबांसगळं थोडे खलबत केले आणि मस्तपैकी माठातलं गार पाणी पिऊन ज्ञाना म्हणला आता लई भारी वाटतंय भाऊ. आणि मित्रांनो मग आम्हाला आता निघायचं होतं, पण लई जेवल्यामुळे एकदम असं हे झालं होतं, तर म्हणलं थोडं पडावा, गार हवा लागत होती, थोडं मस्तपैकी पडलो. मग म्हणलं जायला पाहिजे बरं का, जायची इच्छा नव्हती, पण कसं आहे मुकिंदाला धारा काढायच्या होत्या, त्याच्यामुळे जावंच लागणार होतं. म्हणलं चला आता. तर आज होती विकासची कंदुरी आणि एकदम मस्तपैकी आम्ही चिकन खातो, आम्हाला त्याच्यामुळे त्यांनी सेपरेट कोंबडा कापला होता. आणि आता आम्ही निघालोय गावाकडं. तर मित्रांनो सांगा ब्लॉग कसा वाटला इथे. धन्यवाद.
आता बस बस आता बस, आपल्याला गाय पिळायच्या, कोंबड्याला खायला टाकायचं, आपल्याला <laughs> दुकान उघडायचंय आणि खरबुजाचे कॅरेट भरायचे.